नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचे वाईट काळात शक्ती देणारे असे प्रभावी 5 दिव्य संदेश किंवा उपदेश सांगणार आहे. तर हे उपदेश अगदी मनापासून ऐका, त्याचबरोबर हा संपूर्ण व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहायला विसरू नका. तर चला तर मंडळी, जाणून घेऊया स्वामींचे दिव्य ते 5 संदेश. तर पहिला जो संदेश आहे तो आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा स्वामींचा सर्वात मोठा आणि आश्वासक आणि प्रभावी संदेश आहे. याचा अर्थ असा आहे की परिस्थिती कितीही वाईट असली तरी घाबरायचे कारण नाही, कारण स्वामी स्वतः आपल्या पाठीशी उभे राहून आपले रक्षण करत असतात. फक्त स्वामींवर दृढ विश्वास असला पाहिजे. त्यानंतर स्वामींचा दुसरा संदेश असा आहे की कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस. वाईट काळात अनेकदा आपण खचून जातो, आपला आत्मविश्वास खालावतो, त्याचबरोबर आपण प्रयत्न करणेही सोडून देतो. तेव्हा स्वामी सांगतात की आपले काम प्रामाणिकपणे करत राहणे हे आपले कर्तव्य आहे. योग आणि योग्य वेळ आली की त्या कर्माचे फळ स्वामीच्या कृपेने आपल्याला नक्कीच मिळते. त्याचबरोबर तिसरा असा संदेश आहे की श्रद्धा आणि सबुरी ठेव. कोणत्याही संकटातून बाहेर पडण्यासाठी श्रद्धा म्हणजे अटूट विश्वास आणि सबुरी म्हणजे संयम हे दोन सर्वात मोठे गुण आहेत. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा आणि योग्य वेळेची वाट पहा. तुमची प्रार्थना नक्कीच स्वामी ऐकतील आणि तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील आणि स्वामींची कृपा सदैव तुमच्यावर राहील. त्यानंतर चौथा संदेश आहे, जो माझा होतो त्याचा भार मी वाहतो. जेव्हा आपण स्वतःला स्वामींच्या चरणी पूर्णपणे समर्पित करतो तेव्हा आपल्या आयुष्याची, दुःखाची, संकटाची जबाबदारी स्वतः स्वामी घेतात आणि तुमची चिंता त्यांना अर्पण करा. स्वामी तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील आणि संकटातून दूर करतील आणि स्वामींची कृपादृष्टी सदैव तुमच्यावरती राहील. स्वामी महाराजांचा पाचवा संदेश म्हणजे हा काळही निघून जाईल. माणसांच्या आयुष्यामध्ये दुःख, सुख, त्याचबरोबर चढ उतार हे असतातच. सुख आणि दुःख हे काळाचे चक्र आहे. कोणताही काळ कायमस्वरूपी राहत नाही. आज जरी दुःख असले, संकटे असली तरी हा काळ खूप काळ टिकत नाही. स्वामींच्या कृपेने हा काळ, वाईट काळ संपून जाईल.
आणि चांगल्या काळाची सुरुवात ही होईलच, हा विश्वास फक्त मनात ठेवावा. त्याचबरोबर अगदी मनोभावे, श्रद्धेने, निष्ठेने स्वामींची सेवा करावी आणि स्वामींवर विश्वास ठेवावा. त्यामुळे आपण केलेले कर्म, आपण केलेली श्रद्धा किंवा सेवा कधीही वाया जात नाही आणि स्वामींची कृपा सदैव आपल्या पाठीशी राहते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.